ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 12वं. श्री ज्ञानराज दूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग चौथा. संजीवनी गाथा. इसवी सन 1945मध्ये गुरुवर्य स्वामीजींचे विचार आणि अनुभव हे अभंग छंदातून साकार होऊन लेखणीतून प्रकट होऊ लागले. तीच संजीवनी गाथा होय. ह्या गाथेत एकूण 261 अभंग असून अभंगातील विषय श्री सद्गुरू, श्रीहरी, भगवन नाम, संत, ज्ञानभक्ती, साधना आणि उपदेशात्मक आहेत. अत्युच्च अनुभवांचं प्रकटीकरण अत्यंत साध्या, सरळ, सुबोध शब्दातून करणं हे गुरुस्वामींचं खास वैशिष्ट्य या अभंगसंग्रहात प्रकर्षानं दिसतं. आता मज लागी काय उणे जगी, आवडीने भोगी शांती सुख. झाले अंतर्बाह्य देवाचे दर्शन, स्थिरावले मन देवापायी. असं मानवी जीवनाचं साफल्य गुरुवर्यांनी किती मधुर आणि सुबोध शब्दांनी स्वतःचा अनुभव म्हणून सांगितलं आहे. ह्या जीवनमुक्त दशेतही अप्पांना मुक्तीवरील भक्तीची लालसा इतर साधू संतांप्रमाणेच आहे आणि म्हणून ते प्रभूला पराकाष्ठेच्या नम्रतेनं आणि लढीवाळपणे म्हणतात, देवा तू सागर मी तुझी लहरी, दोघासी अंतरी भेद नाही. देवा तू सुवर्ण मी तुझे भूषण, दोघा एकपण ठाईचेची. देवा तू प्रदीप मी तुझा प्रकाश, नांदू सावकाश स्वामी म्हणे. ह्या तिन्ही अभंगचरणातील पूर्वार्धात देहबुद्ध्या तू दासोहम हा भक्तिभाव प्रकट झालाय आणि उत्तरार्धात आत्मबुद्ध्या त्वमेवाहम हा ज्ञानबोध उघड दिसत आहे. सोहम जपाच्या साधनेत सगुण भक्तीला कुठे स्थान आहे अशा आक्षेपाला हे श्री स्वामींकडून सहजीच स्वानुभवयुक्त उत्तर मिळून गेलं आहे असं म्हणावंसं वाटतं.
उपासकांना, परमार्थ साधकांना संजीवनी गाथा ही प्रतिपदी मार्गदर्शन करणारी, साधनेत प्रोत्साहन देणारी आणि हरिभजनात गोडी वाढवणारी अशीच आहे. लोकसेवा खरी कोणती? यंत्रयुगाचं स्वागत किती प्रमाणात करावं? चमत्कारांचा निषेध, पोकळ पांडित्याचा उपहास असेही काही संकीर्ण स्वरूपाचे अभंग अंतर्भूत आहेत. स्थलाभावी इथं सर्वच ग्रंथाची केवळ ओझरती ओळख करून दिली आहे. स्वरूपपत्र मंजुषा. श्री गुरुदेव स्वामीजी हे पूर्वी आपल्या आप्तेष्टांना, मित्रांना इतकंच नव्हे तर अनुग्रहित किंवा चाहते मंडळींनाही विस्तृत पत्र लिहित असत. अशी इसवी सन 1951 ते 1963 ह्या कालखंडात लिहिलेली ओवीबद्ध आणि अभंगात्मक सुमारे 60-65 पत्र स्वरूपपत्र मंजुषा ह्या नावानं 1971 साली छापून प्रसिद्ध केली आहेत. ह्या प्रत्येक पत्राची एक स्थळप्रत स्वतः स्वामींनीच संग्रही ठेवल्यामुळं हे प्रासादिक पत्रवाङ्मय पुस्तक रूपानं प्रकाशित करणं शक्य झालं. कर्मयोगसिद्धी, सगुण उपासना, तत्वज्ञान प्रबोधन, श्री संत सद्गुरू भजन महिमा, सांप्रदायिक सन्मार्ग प्रकाश आणि प्रासंगिक बोधसुधा अशा 6 विभागात ही पत्र छापली आहेत. मौत का डंका बजे असा एका गुरुपदिष्ट व्यक्तीच्या जीवनात प्रसंग पुढे येऊन त्या व्यक्तीच्या चित्ताची चलबिचल होऊ लागली. त्याला धीर देताना गुरुवर्य लिहितात, असो स्वस्तिक्षेम तुम्हा लागी आता, न करावी चिंता प्रयाणीची. आला तरी येवो सुखे अंतकाळ, प्रपंचाचा खेळ पूर्ण झाला. ऐसी सर्व काळ असावी धारणा, गुंतवावे मना सोहम ध्यानी. शब्द किती साधे दिसतात, पण त्यातून व्यक्त झालेला धीर देण्याचा भाव हा औपचारिक अगर उसना नसून मंत्रशक्तीनं भरलेला आहे. कारण ते समग्र पत्रोत्तर वाचून त्या व्यक्तीचं मृत्यूचं भय अजिबात नष्ट झालं. पाठीराखा सखा श्रीनिवास, तरी पांडवा लागी वनवास. प्रारब्ध भोग न चुके कोणास, ऐसे मनास शिकवावे. असती विपुल संपत्ती, तरी करीतो भगवत भक्ती, ऐसे वाटे तेची भ्रांती, साधक स्थिती वेगळीच.
सामान्य माणसांचा पत्रव्यवहार आणि स्वामींसारख्या साधू पुरुषानं लिहिलेली पत्र यात कितीतरी फरक असतो, ते वरील दोन ओव्यांवरून दिसून येईल. अशीच अनेक ओवीबद्ध आणि अभंगात्मक पत्र प्रस्तुत संग्रहात आहेत. स्वामींच्या स्वतंत्र वाङ्मयाचा विचार इथं पूर्ण झाला. आज इथेच थांबूया. या 12व्या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.